मंडळी, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला Kalashtami साजरी केली जाते. Kalashtami तिथी महादेवाची रौद्र अवतार Kalbhairavला समर्पित आहे. या दिवशी Kalbhairav यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जे लोक भगवान Kalbhairavची पूजा करतात त्यांच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. याशिवाय भक्तांची वाईट शक्तींपासून मुक्ती होते आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. विशेषतः Kalbhairav जयंतीच्या दिवशी पूजा केल्याने विशेष लाभ होतो. मात्र कार्तिक मासातील Kalbhairav जयंती तिथीबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. तुमच्याही मनात या तिथीबाबत संभ्रम असेल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. या व्हिडिओमध्ये आपण Kalashtami तिथी, मुहूर्त, पूजा विधी जाणून घेणार आहोत. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी सुरू होईल, तर तेवीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी समाप्त होईल. Kalashtami पूजा प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा बावीस नोव्हेंबर रोजी Kalbhairav जयंती साजरी केली जाईल. यंदाची Kalbhairav जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचा शुभ संयोग जुळून येत आहे. Kalashtamiचा शुभ मुहूर्त हा ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून चोपन्न मिनिटे ते पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. विजय मुहूर्त हा दुपारी एक वाजून त्रेचाळीस मिनिटे ते दोन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर अमृतकाळ हा दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटे ते संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. मंडळी, Kalbhairav हा भगवान शंकरांचा अवतार आहे. ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मिती केल्याचा प्रचंड अहंकार झाला. अखेर त्याच्या अहंकाराचा इतका अतिरेक झाला होता की तो अहंकार कमी करण्यासाठी Kalbhairavने त्रिशूळाने ब्रह्मदेवाचे पाच पैकी एक शिर धडापासून वेगळे केले आणि या पृथ्वीवर ब्रह्मदेवाला पूजेत विशेष महत्त्व दिले जाणार नाही असा शाप Kalbhairavने त्यावेळी दिला. यामुळेच पृथ्वीवर काही अपवादात्मक जागा सोडल्यास ब्रह्मदेवाचे पूजन होत नाही, तसेच त्यांचे मंदिरही आपल्याला कुठेच दिसत नाही. शंकराचा अवतार असलेला Kalbhairav हा चार हातांचा आहे. त्याचे दात तोंडाबाहेर आहेत. Kalbhairavच्या एका हातात तलवार किंवा फास किंवा साप, दुसऱ्या हातात कवटी, तिसऱ्या हातात डमरू आणि चौथ्या हातात त्रिशूळ आहे. Kalbhairavला दंडपाणी या नावानेही ओळखले जाते. हा शंकराचा अतिशय उग्र आणि घातक अवतार आहे. या अवताराला रुद्रावतार असेही म्हणतात. अतिशय मोजक्या कपड्यात वावरणाऱ्या Kalbhairavसोबत कुत्रा आणि पर्वत असतात. वाईट वर्तन करणाऱ्या आणि अहंकार बाळगणाऱ्यांना Kalbhairav कठोर शिक्षा देतो. जेव्हा सतीने अर्थात पार्वतीच्या सती अवताराने यज्ञकुंडात उडी मारून आत्माहुती दिली त्यावेळी भगवान शंकरांचा कोप झाला. शंकराने Kalbhairav या अवताराला यज्ञस्थळ नष्ट करण्याचा आदेश दिला.
साक्षात काळ बनून आलेल्या काळभैरवाने तांडव केले. ज्या ठिकाणी शंकराचे ज्योतिर्लिंग किंवा देवीचे शक्तिपीठ आहे अशा ठिकाणी काळभैरवांचे मंदिर आढळते. यातूनच काळभैरवाचे महत्त्व लक्षात येते. काळभैरवाची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी Kalbhairav अष्टमीच्या दिवशी अर्थात Kalbhairav जयंती निमित्त उपवास केला जातो. सूर्योदयापासून सुरू होणारा हा उपवास सूर्यास्तानंतर संपतो. उपवास काळात Kalbhairav अष्टक स्तोत्र म्हणतात. कुत्र्याला खाऊ घालतात, उपवास सोडतात. Kalbhairav अष्टमी किंवा Kalbhairav जयंती निमित्त त्या दिवशी एक हजार आठ वेळा Kalbhairav मंत्रांचा मनोभावे जप केला जातो. काळभैरवाष्टक स्तोत्र म्हणतात. रात्री जागरण करून पूजा, आरती, भजन, कीर्तन केले जाते. कुत्र्यांना खाऊ घालतात आणि पितरांना श्रद्धांजली वाहतात. मंडळी, Kalashtami च्या दिवशी केलेल्या पूजेने आणि ध्यानधारणेने भूतबाधा, जादूटोणा, कामात येणारे अडथळे अशा सर्व नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो. या दिवशी वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी Kalbhairav जयंतीला काळभैरवाची यथासांग पूजा करावी आणि Kalbhairav मंदिरात जाऊन काळे उडीद डाळ, काळे तीळ, मोहरीच्या तेलाचा दिवा यामुळे ग्रहदोष दूर होतो आणि शत्रू देखील तुमचं बरं वाईट करू शकणार नाही. या दिवशी ओम भैरवाय नमः या मंत्रांचा जप करा आणि काळभैरवाष्टक पठण करा. असं केल्यास तुमच्यावर भूतबाधा किंवा इतर वाईट शक्तींचं वर्चस्व असेल तर ते नाहीसं होईल. Kalbhairav जयंतीला महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला बेलपत्र अर्पण करा. बेलफूल अर्पण करण्याआधी या पानांवर चंदनानं ओम नमः शिवाय लिहा. असं केल्यानं Kalbhairav तुमच्यावर प्रसन्न होतील. काळभैरवाचं वाहन म्हणून कुत्र्याचा उल्लेख केला जातो. Kalbhairav जयंतीला काळ्या कुत्र्यास गुळाची पोळी किंवा गोड पोळी खाऊ घाला. या दिवशी Kalbhairav मंदिरात सुगंधित उदबत्ती तसेच वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी लिंबाची माळ अर्पण करावी. गरजूंना गोधडी किंवा उबदार कपडे दान करा. मंडळी, भगवान काळभैरवाबद्दल असे म्हटले जाते की Kalbhairav माणसाचे चांगल्या वाईट कर्मांचा हिशोब ठेवतो. सजीवांचे कल्याण करणाऱ्यांवर काळभैरवाची विशेष कृपा असते, तर वाईट कृत्य करणाऱ्या आणि अनैतिक कृत्य करणाऱ्यांना तो शिक्षा देतो. Kalbhairav अष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला खायला द्यावे. असे केल्याने काळभैरवासोबतच शनिदेवाची कृपाही प्राप्त होते आणि राहूचा अशुभ प्रभावही दूर होतो. काळभैरवाची उपासना केल्याने काळभैरवाची उपासना केल्याने मनातील भीती नाहीशी होते आणि कोणत्याही प्रकारच्या वाईट नजरेचा प्रभाव नाहीसा होतो. Kalbhairav अष्टमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि सकाळी स्वच्छ वस्त्रे परिधान करून भगवान शंकरासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. मान्यतेनुसार रात्री काळभैरवाची पूजा केली जाते.
Kalbhairav अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी Kalbhairav मंदिरात जाऊन प्रसादात जिलेबी, इमरती, उडीद डाळ, पान आणि नारळ अर्पण करावे. तसेच तुमच्या सर्व चुकांची क्षमा मागावी. प्रसादाचा काही भाग काळ्या कुत्र्याला अवश्य खाऊ घालावा. मंडळी, या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे आवश्यक आहे. असे केल्याने तुमच्यातील ग्रहांचे अडथळे दूर होतात आणि त्याचबरोबर Kalbhairav देखील प्रसन्न होतात. मंडळी, त्याचबरोबर रविवारी आणि Kalashtami दिवशी तसेच Kalbhairav जयंतीला काळभैरवाची पूजा करणं अत्यंत फलदायी मानले जाते. दररोज Kalbhairav अष्टकाचे पठण केल्याने मनाला शांती मिळते आणि जीवनातील सर्व वाईट गोष्टी दूर होतात. ज्या व्यक्तीला नकारात्मक शक्ती आणि शत्रूंचा त्रास असेल त्यांनी Kalbhairav अष्टकाचा पाठ करावा. काळभैरवाची पूजा केल्याने न्यायालयीन खटल्यांमध्ये विजय प्राप्त होतो. तसेच यामुळे शनीचा प्रकोपही शांत होतो. Kalbhairav अष्टकाच्या पठणाने नवग्रहांचा दोष लागत नाही. Kalbhairav अष्टकाच्या पठणाने व्यक्तीला ज्ञान प्राप्त होते, तसेच आपले उच्चार स्पष्ट होतात. धार्मिक ग्रंथानुसार रात्री आठ नंतर Kalbhairav स्तोत्र पठण करणे उत्तम मानले जाते. रात्री शक्य नसल्यास तुम्ही सकाळी देखील या स्तोत्राचे पठण करू शकता. Kalbhairav अष्टक पठण करण्यापूर्वी घरातील स्वच्छ ठिकाणी बसून समोर धूप दीप लावून या स्तोत्राचे पठण करावे. स्तोत्र पठण करताना कोणताही वाईट नकारात्मक विचार मनात आणू नये. स्तोत्र पठण करताना मन एकाग्र करावे.